कोल्हापूर जिल्ह्यात ५ महिन्यात २२ खून, १४० चोऱ्या, २८० दुचाकी चोरीस. कोल्हापूर जिल्ह्यात व उपनगरात फाटफूट गुंडांची दहशत वाढली असून नंग्या तलवारी नाचवल्या जात आहेत. धारेदार शस्त्राचा सरस वापर होत आहे. निष्पाप लोकांवर हल्ले होत आहेत. गेल्या ५ महिन्यात कोल्हापुरात खुनांच्या २२ घटना घडल्या आहेत. प्रामुख्याने अनैतिक संबंध, जमीनवाद, आर्थिक वादातून हे प्रकार घडत असून ह्यापैकी एका खुनाचा तपास प्रलंबित आहे. पोलीस ॲक्शन मोडवर आहे. संघटित गुन्हेगारांची टोळ्यांची दहशत मोडीत काढण्यासाठी जिल्ह्यातील दोन टोळ्यातील १७ गुंडांना मोका लावला आहे. तसेच सामाजिक सुव्यवस्था बिघडवणाऱ्या गुन्हेगारांवर विरोधात कारवाईचा बडगा उगारला आहे. ह्यामध्ये CrPC 107 अंतर्गत 71, 61, 108 अंतर्गत 43, 109 अंतर्गत 71, 110 अंतर्गत 311, 122 BP act अंतर्गत 122 कारवाई केली आहे. अशा संख्या बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा.